मित्रांनो, आदर्श वास्तू म्हणजे काय किंवा आदर्श वास्तू कशी असते, आदर्श वास्तूची लक्षणे काय, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आदर्श वास्तूमध्ये ही पुढील लक्षणे दिसतात. घरातील वातावरण हे नेहमी प्रसन्न असते. घरात शांतता, सुख समृद्धी असते. वास्तूत राहणारे लोक आनंदी उत्साही असतात. वंशवृद्धी होते, मुलांची प्रगती होत राहते. तसेच वास्तूमधील वातावरण देखील खेळीमेळीचे असते. घरामध्ये थोरा मोठ्यांना मान दिला जातो, तसेच त्यांच्या मतांचा आदर केला जातो. वास्तूमधील व्यक्ती समाधानी असतात. कुटुंबात कलह नसतात. आपापसात समंजसपणा असतो. कुटुंबात निर्माण झालेले प्रश्न एकत्रपणे सोडवले जातात. घरात चिंतेचा लवलेश नसतो. रोगराई तसेच आजारपणे नसतात. घरातील सदस्यांचे आरोग्य चांगले असते. चांगली नोकरी तसेच नोकरीत बढती मिळते. नियोजित कार्यात यश येते. उद्योग व्यवसायात भरभराट होते. कर्जबाजारीपणा नसतो. पैशांची आवक चांगली असते. घरात पैसा टिकतो. एकत्र कुटुंब पद्धतीचा आदर घरातील प्रत्येकाला असतो आणि सर्वजण एकमेकांसोबत आनंदाने राहत असतात.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.